सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानात सातशे नव्वद इच्छुकांनी केले एक हजार बासष्ट अर्ज दाखल. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दोन हजार सातशे अठ्ठावन्न अर्जांची विक्री झाली. सातशे नव्वद इच्छुकांनी एक हजार बासष्ट अर्ज दाखल केले. छाननी अर्ज माघारीनंतर किती टिकणार हे दोन जानेवारीला दुपारी तीन वाजल्यानंतर स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सर्वच पक्षांचे डोळे छाननीकडे लागलेले आहेत. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी दिनांक तीस रोजी राजकीय पक्षांच्या उमेदवारात व अपक्षामध्ये मोठा उत्साह दिसत होता. एकाच दिवशी विक्रमी सातशे ब्याण्णव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक प्रक्रियेतील चुरस ठळकपणे समोर या ठिकाणी दिसत आहे. अर्ज दाखल करण्याच्या सात दिवसात सर्वाधिक अर्ज प्रभाग क्रमांक बारा, तेरा, चौदा आणि सोळा या क्षेत्रातून चारशे पंच्याऐंशी तर प्रभाग क्रमांक पंधरा, सतरा, अठरा आणि एकोणीस या क्षेत्रातून चारशे सत्याहत्तर अर्ज विक्री झाले आहेत. प्रभाग तीन, चार आणि सहामधून एकशे ब्याण्णव अर्ज, प्रभाग पंधरा, सतरा, अठरा आणि एकोणीसमधून एकशे नव्वद तर प्रभाग क्रमांक एक, दोन आणि आठमधून एकशे ब्याऐंशी अर्ज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. बुधवारी दिनांक एकतीसपासून प्राप्त नामनिर्देशन पत्राची कायदेशीर व तांत्रिक वैधता निवडणूक अधिकारी तपासत आहेत. छाननीनंतर वैध ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. उमेदवारी मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर अंतिम चित्र या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. दरम्यान सांगली, मिरज व कुपवाड मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. विविध आंदोलने, आगामी सण उत्सव, जयंती, यात्रा, जत्रा, उरूस आदी पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यात परवानगीशिवाय पाच किंवा आणि त्यापेक्षा अधिक व्यक्तीस सार्वजनिक ठिकाणी व रस्त्यावर एकत्र जमण्यास मनाई केलेली आहे. हा आदेश कायदेशीर कर्तव्य बजावीत असलेल्या शासकीय कर्मचारी, धार्मिक विधी, अंत्यविधी व परीक्षा यांना लागू राहणार नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.